तुमच्या घरातील स्त्री रात्री यावेळी झोपते त्या घरात कधीच गरिबी येत नाही, तर घरामध्ये श्रीमंत येते. तुम्ही सुद्धा या बाबतीत जाणून घेण्यासाठी उत्सुक असाल तर तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पौराणिक शास्त्रानुसार श्रीकृष्ण म्हणतात, जेव्हा कोणी स्त्रिया यावेळी झोपते त्या घरामध्ये श्रीमंती ती व्यक्ती धनवान बनते. यासोबत काही अशा चुकांच्या विषयी जाणून घेणार आहोत की ज्या रात्रीच्या वेळी महिलांनी चुकूनही कधीही करता कामा नये, नाहीतर लक्ष्मी तुमच्या घरामध्ये कधी प्रवेश करणार नाही. तर स्त्रियांनी यावेळी झोपल्याने त्या घराची बरकत होते. तेव्हा जी स्त्री रात्रीच्या वेळी आणि सकाळच्या वेळी एक काम करते त्या घरावर लक्ष्मीची कृपा राहील. तुम्हाला तर विश्वास नाही ठेवणार हे मी सांगत नाही, तर हे ज्योतिषशास्त्रात सांगतात. असे घर कधीही धनवान करोडपती बनू शकते. झोप एक अशी गरज आहे जे प्रत्येकासाठी खूपच आवश्यक आणि महत्त्वाची आहे. जेव्हा आपण रात्री झोपतो तर आपल्या शरीराचे सर्व थकावट निघून जाते आणि आपल्यामध्ये पुन्हा एकदा कार्य करण्यासाठी नवीन ऊर्जा तयार होते. असे तर झोपण्याचा प्रत्येकाचा आपला एक टाइम फिक्स असतो, परंतु काही वेळा झोप एवढी गाढ येऊन जाते की व्यक्ती कधीही कुठेही झोपेत जाते. झोपणे व्यक्तीसाठी तेवढेच आवश्यक आहे जेवढे जेवण आवश्यक असते, तेवढीच झोपही आवश्यक असते. स्त्रियांच्या अशा झोपण्याने सर्वप्रथम यशकीर्ती प्राप्त होते. स्त्री जर यावेळी झोपत असेल तर विश्वास ठेवा, तुम्हाला श्रीमंत आणि धनवान होण्यापासून कोणीच रोखू शकणार नाही आणि असे शास्त्रामध्ये सांगितले आहे. त्यामुळे तुम्ही अवश्य जाणून घ्या. अशा वेळी झोपणे हे कार्य आवश्यक करा. तर आपण जाणून घेऊया की शास्त्रामध्ये स्पष्टपणे काय सांगितले गेले आहे. रात्री उशिरापर्यंत जागी राहणारी महिला पूर्ण घराचा विनाश करते आणि माता राणी लक्ष्मी रुष्ट होऊन जाते अशी मान्यता आहे. उशिरापर्यंत जर कोणी महिला जागी राहत असेल तर याचा अर्थ तुमच्या घरामध्ये कोणती तरी फार मोठी समस्या होऊ शकते. त्यामुळे कोणत्याही महिलेने रात्री उशिरापर्यंत कधीही जागे राहता कामा नये. असे करत राहिले तर भयंकर दोष लागतात. त्यामुळे लवकर झोपून सकाळी लवकर उठले पाहिजे. धर्मशास्त्राच्या अनुसार ज्या घरातील महिला आपला जास्तीत जास्त वेळ झोपण्यासाठी बर्बाद करते तेथे घरात राहू, केतू आणि शनीची कुदृष्टी पडू शकते. हे पाहता तर तुम्ही असे कधीच करता कामा नये. जर महिला नेहमी सर्व वेळ झोपण्यात घालवते तेव्हा सर्व देवता भयंकर क्रोधित होतात. त्यामुळे मर्यादित झोप घेतली पाहिजे, कारण की जास्त झोपून राहणे ही धनाची हानी आणि आजारपणांना निमंत्रण देण्याच्या बरोबरीने आहे.
जेव्हा तुम्ही रात्रीच्या वेळी झोपण्यासाठी अंथरुणावर येता तेव्हा नकारात्मक ऊर्जांनी भरलेल्या गोष्टी विषयांची चर्चा करू नका. हाताबाहेरील गोष्टीचा विचार करू नका. असे केल्याने नकारात्मक शक्ती आकर्षित होते आणि तुमच्या स्वप्नामध्ये येऊन तुमच्यावर तिचा प्रभाव पडू शकतो. नेहमी मनामध्ये चांगल्या सकारात्मक विचार चिंतन करत झोपले पाहिजे. यामुळे आपण असत्य अशा गोष्टी विषयांची चर्चा करू नका. यामुळे आपणास यश व कीर्ती आणि उन्नती प्राप्त राहते. कदाचित हे फार कमी लोकांना माहीत असेल की आठवड्यातील काही खास दिवसांच्या वेळी तुम्ही कधीही उशिरा उठता कामा नये. तर उशिरा उठणे सर्व शास्त्रानुसार योग्य मानले जात नाही. परंतु काही खास दिवसांसाठी यावेळेत परिवारातील सर्व सदस्यांनी उठले पाहिजे. या गोष्टीची खास काळजीही घेतली पाहिजे. कोणत्या दिवसांमध्ये उशिरा उठण्याने सर्वात भयंकर दोष लागतात. त्यामुळे मंगळवार, शनिवार आणि गुरुवारी शक्य होईल तेवढे लवकर उठण्याचा प्रयत्न करावा, कारण उशिरा उठण्याची वेळ तुमचा विनाश करू शकते. शास्त्रामध्ये स्पष्टपणे सांगण्यात आले की या दिवसांमध्ये उशिरा उठू नये. तर मग आता पाहूया की सकाळची वेळ उठण्याचा योग्य मुहूर्त कोणता आहे आणि कोणत्या वेळी तुम्हाला उठले पाहिजे. चला तर हे जाणून घेऊया. 4 ते 5:30 पर्यंत पहाटेच्या यावेळी उठणे तुमच्या जीवनाची उन्नती कामे जर होते. यावेळेस उठणारी व्यक्ती देवी देवतांचा, धनलक्ष्मींचा अत्यंत प्रिय असते. जेव्हा कोणी महिला यावेळी उठते तर अशा घरामध्ये धनलक्ष्मी अतिप्रसन्न होते आणि अशा घरांमध्ये लक्ष्मीचा वास राहतो. महिलांनी सर्वात प्रथम सकाळी उठल्यावर घरामध्ये झाडू मारले पाहिजे. जर तुम्ही असे करू शकत नसाल तर घरामध्ये कमीत कमी घराच्या मुख्य दरवाजासमोर झाडू अवश्य मारावा. परंतु जर तुमच्या घरामध्ये कोणाला 5:30 दरम्यान उठणे शक्य होत असेल तर कमीत कमी 7 वाजण्यापूर्वी अवश्य उठा, कारण की घरातील सर्व सदस्यांना या गोष्टीचे ज्ञान ठेवले पाहिजे की 7 वाजल्यानंतर घरामधील सदस्य जर झोपून राहत असतील तर अशा घरामध्ये देवी देवता आपला वास कधीच ठेवत नाहीत, कायम स्वरूपात या घरातून निघून जातात. त्यामुळे तुम्ही ही चूक करू नका, कारण की घरातील सर्व सदस्यांना या गोष्टीचे ज्ञान ठेवले पाहिजे. त्यामुळे तुम्ही ही चूक करू नका. जर तुम्ही तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी खुशीचे वातावरण घेऊन येऊ इच्छिता तर असे करू नका. तुमच्या घरामध्ये 7 वाजून गेल्यानंतर कोणत्याही सदस्याने झोपून राहता कामा नये. जर कोणी आजारी असेल तर काही हरकत नाही, परंतु इतर दिवसांमध्ये ह्या चुका तुम्ही करू नका. सूर्य उगवल्यानंतर कोणत्याही सदस्याने झोपून राहता कामा नये. जेव्हा तुम्ही महिला पूर्व दक्षिण दिशेला आपले डोके करूनच झोपते तर पूर्ण कुटुंब धनधान्याने भरून जातील. घरात सुखाची झुळूक येईल, जसे की घरात सुखाचा वर्षाव होत आहे. आरोग्यदायी जीवनासाठी बॉक्स बेडवर झोपू नये. बॉक्स बेडवर झोपणे म्हणजे आजारांना निमंत्रण देण्यासारखे आहे.
बेडरूममध्ये देवघर किंवा देवाची मूर्ती, फोटो असू नये. लाल, काळा हे तीन कलर घरामध्ये जास्त वापरू नये. यामुळे घरामध्ये सुख समृद्धीदायक आयुष्यासाठी अडचणी येऊ शकतात. पुरुष आणि महिला यांनी दक्षिणेला डोके करून झोपतील तर तुमच्यासाठी खूपच चांगले राहील. त्यामुळे तुम्हाला दीर्घायुष्य लाभेल. म्हणूनच दक्षिण या दिशेला डोके ठेवले पाहिजे. आपल्यापैकी बऱ्याचशा दाम्पत्यांच्या मनात हा प्रश्न उद्भवतो की रात्री पती आणि पत्नीने कसे झोपले पाहिजे. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये संपूर्ण शास्त्रीय सिद्ध असलेली माहिती सांगणार आहे, तर लक्ष देऊन ऐका. वास्तुविज्ञानामध्ये सांगण्यात आले आहे की दाम्पत्य जीवनामध्ये आपापसातील प्रेम व जिव्हाळ्याचे नातं बनवून तसेच योग्य ताळमेळ जुळवून राहण्यासाठी पती पत्नीच्या डाव्या बाजूला झोपले पाहिजे. तुमच्यासाठी खूप चांगले राहील. त्याच्यामागे मुख्य कारण आहे की पत्नीला पतीचे डावे अंग मानले जाते, जेथे की पतीला पत्नीचा उजवा हिस्सा मानला जातो. पारिवारिक जीवनामध्ये संतुलन बनवून राहते. ज्या घरातून लक्ष्मी रुष्ट होऊन जाते त्यांना धनसंबंधी समस्या झुंजावे लागते. खरं तर कित्येक वर्षापासून अशी परंपरा मानण्यात चालत आलेली आहे, ज्यांचे अनुसार बोलले गेलेले आहे, जर असे केले जाईल तर लक्ष्मी त्या घराकडे कायमची पाठ फिरवते. त्यामुळे तुम्ही गाठ बांधून ठेवा की तुमच्या घरामध्ये अशा कामांना जराही वाव देऊ नका. त्याने तुम्हाला येणाऱ्या कालावधीत तुमच्या जीवनात कधी धनाचा अभाव झेलावा लागू शकतो. शेवटी अशी ती कोणती कामे आहे जी सायंकाळी किंवा रात्रीच्या वेळी करता कामा नये. असे मानले जाते की सायंकाळी रात्रीच्या वेळी दूध, पीठ, दही, मीठ कोणाला देता कामा नये. तुम्ही यावेळी जर खरेदी करत आणू शकता, परंतु कोणीही कोणाच घरातून मात्र देऊ नका. हेच केले तर तुमच्या घरात लक्ष्मीचा वास घरात राहणार नाही. हेही लक्षात असू द्या की सकाळी उठल्यानंतर पूर्ण घराची साफसफाई करता, पूजापाठही करता, अगदी तसेच सूर्य मावळण्यापूर्वी सायंकाळच्या वेळी आपल्या घराची साफसफाई करा. कारण की घाण, केर, कचरा धनसंपत लक्ष्मीला पसंत नसतो. असे बोलले जाते की आळस माणसाचा सर्वात मोठा शत्रू असतो. हीच गोष्ट भांड्याच्या बाबतीत लागू पडते. तुमचा शत्रू धनलक्ष्मीला येऊन देत नाही. काही घरामध्ये लोक आळस करतात आणि रात्रीच्या वेळी खरकटे भांडी तशीच ठेवले तर दुसऱ्या दिवशी सकाळी भांडी धुतले जातात. तर शास्त्राच्या अनुसार जराही योग्य मानले जात नाही. रात्रीच्या उष्टी भांडी किचनमध्ये ठेवल्याने लक्ष्मी नाराज होते आणि देवी अन्नपूर्णा माता अपमान होतो. त्यामुळे माता लक्ष्मी व अन्नपूर्णा देवी तुमच्या घराचा त्याग करते.
त्यानंतर तुम्हाला एक सांगू इच्छिते की तुम्हाला ते माहीतच असेल, श्री लक्ष्मीला अन्नपूर्णाही बोलले जाते. तिच्या कृपेने आपल्या सर्वांना धनसंपत्ती आणि अन्नधान्याची प्राप्ती होत असते. त्यामुळे लक्षात असू द्या की तुम्ही चुकूनही कधी अन्नाचा अपमान करू नका. लक्षात ठेवा की जेव्हा आपण जेवण करतो त्यावेळी ताटामध्ये अन्न शिल्लक ठेवू नका व त्याच्यामध्ये तसाच हात धुवू नका. यामुळे अन्नाचा अपमान होतो व देवी लक्ष्मी रुष्ट होते. शक्यतो लागेल तेवढेच अन्न ताटात घ्या आणि संपवण्याचा प्रयत्न करा. जर शिल्लक राहत असेल तर अन्न शिल्लक असलेल्या ताटामध्ये तसाच हात धुवू नका. या गोष्टी घरामध्ये होण्यास वाव देऊ नका. अशा गोष्टी त्वरित रोखल्या पाहिजेत. घरातील महिलांना सतत खुश ठेवण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे घरातील लक्ष्मी ही आनंदी राहते व घराची बरकत होते. महिलांना अपमानित करू नका. बराच वेळा आपण लोक पूजा करतेवेळी चुका करतो. या कारणामुळे नुकसान होऊ शकते. पूजा करताना काळजी घ्या. पूजा सामग्रीला ध्यान न ठेवता चुकून पूजेची काही सामान जमिनीवर तसंच ठेवून देऊ नका. त्यानंतर त्याच देवतेला समर्पित करू नका. परंतु असे कधीही केल्याने करू नका आणि केल्याने पूजा सामग्री कायम पूजेच्या थाळीमध्ये अथवा कोणत्या तरी वेगळ्या कपाटाच्या कप्प्यात अथवा कोणाचाही अशुद्ध हात लागणार नाही अशा ठिकाणी ठेवा. व्यवस्थित काळजीपूर्वक ठेवा. पूजेच्या सामग्रीची शुद्धता व सात्विकता टिकून राहते. सात नेहमी लक्षात ठेवा की स्वच्छ आणि साफसुथरा ठिकाणी धनाची देवी महालक्ष्मीचा निवास असतो. लोकांच्या घरामध्ये स्वच्छता, केरकचरा, घाण राहते, तिथे महालक्ष्मी राहत नाही. त्यामुळे आपण घराचे साफसफाईसोबत आजूबाजूची साफसफाई ठेवली पाहिजे. आपल्या घरासोबत मनाने स्वच्छ राहिले पाहिजे आणि हे अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे दुसऱ्याच्या प्रगती कोणत्या प्रकारचा राग, द्वेष व दुश्मनी आपल्या मनामध्ये कधीही ठेवू नका. फक्त काही वेळा बरेच लोक बाहेरून येतात, घरात तसेच काहीही खाऊ लागतात, मग सोफ्यावर बेडवर जाऊन बसतात व बसून तसेच खात राहतात. असे करण्यास धार्मिक आणि वास्तू दोघांच्या दृष्टिकोनातून सवय खूपच अशुभदायी आहे. त्यामुळे घरात प्रवेश करण्यापूर्वी आपणास स्वतःला प्रथमच स्वच्छ करा. सायंकाळी श्री लक्ष्मीचा पाठ करा, आवर्जून करा. नित्यनेमाने श्री सुक्तम पाठ करा. यामुळे श्री लक्ष्मीच्या धनप्राप्तीच्या आशीर्वादाची प्राप्ती आवश्यक होते. काही लोकांची सवय असते अंथरुणावर अथवा बेडवर बसून जेवण करतात. असे कधीही करू नका. माता लक्ष्मीला क्रोध येतो. जेवण केलेले अन्नाचा अपमान होतो. त्यामुळे अशा लोकांना जीवनात माता लक्ष्मी नाराज होते. असं म्हणतात की अंथरुणावर बसून जेवण केल्यावर अंथरुणावर बसून जेवण करण्याची वेळ येते.
त्यांचा दवाखान्यातच जास्त खर्च होतो. शरीरामध्ये वेगवेगळे आजार राहतात. त्यांच्यावर कर्ज वाढत जाते. त्यामुळे नेहमी सन्मानभराने टेबलवर अथवा खुर्चीत बसून जेवण करा. त्याचबरोबर जमिनीवर बसूनही जेवण केलेले अतिउत्तम. घरामध्ये कचऱ्याचा डबा ठेवणे ही एकच फारच उत्तम सवय असते. याने घर साफ राहते. घरातील कचरा घर कचऱ्यावाल्याला देतो, कोणतीच अडचण येत नाही. परंतु चुकूनही कचऱ्याचा डब्बा कधीच घराच्या समोर अथवा दरवाजासमोर ठेवू नका. बराच वेळा लोक आपल्या सवलतीसाठी असे करताना दिसतात. कचऱ्यावाल्याला सकाळी तुम्हाला त्रास न देता कचरा घेऊन जाण्यास बरे पडेल, परंतु असे केल्याने फक्त कचऱ्यावाल्यालाच नव्हे तर श्री लक्ष्मी देखील नाराज होते व शेजाऱ्यांबरोबर आपले वाद देखील होतात. तर मित्रांनो, आशा करते की ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि ज्ञानवर्धक मोटिवेशनल चॅनलवरती नवीन असाल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा.